श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे, स्वामी विवेकानंद आणि सर्व बहुजन महापुरुषांना अभिवादन करून जतचे ग्रामदैवत यलम्मा चिनगीबाबा यांना नतमस्तक होऊन, तसंच अनिलराजे डफळे, अशोकदादा शिंदे, स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी व बाबुराव दुधाळ व पट्टूभाई गवंडे यांना अभिवादन करून आजच्या स्टेजवर विराजमान असलेले या जिल्ह्याचे विद्यमान खासदार आदरणीय विशालदादा पाटील, या तालुक्याचं ज्या आघाडीचं नेतृत्व करून सर्व पक्षाला संधी देण्याची भूमिका केली ते विक्रमदादा सावंत, तसंच डी पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष सॉरी आमचे नेते सुकुमार कांबळे साहेब, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशदादा जमदाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य तालुका अध्यक्ष महादेव पाटील, माजी सभापती बाबासाहेब कोडक, काँग्रेस शहराध्यक्ष निलेश बामणे, तुकाराम माळी, मार्केट कमिटी संचालक बाबासाहेब माळी व बिराप्पा शिंदे, तसंच राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष डोंबाळे, अजित पाटील आणि किसन तेंगले आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व कार्यकर्ते, डी पी आयचे वाघमारे, काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, मी जास्त वेळ घेणार नाही आपला, परंतु खासदार साहेब विक्रमदादा आणि कांबळे साहेबांनी अतिशय सुमस्त मार्गदर्शन केलेलं आहे. खासदार साहेब, ज्यांना कार्यकर्ते घडवलं ती माझी चूक झाली, ती चूक दुरुस्त करण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे. मी एवढं सांगू इच्छितो बांधवांनो, खासदार साहेब, जतमध्ये मी भरपूर वेळ दिला, महाराष्ट्रात भारतभर फिरलो, पण सर्वात जास्त वेळ मी जतमध्ये दिला, पण जतमध्ये मला कधी यश आलं नाही. विक्रमदादा, तुझं अभिनंदन करतो की तुझ्या माध्यमातून पहिली कपशी विजय होती.
मला चार राज्यात मान्यता मिळाली आहे. गुजरातमध्ये माझे अठ्ठावीस नगरसेवक आहेत, आसाममध्ये जिल्हा परिषद सदस्य आहे, बेंगलोरमध्ये एक कॉर्पोरेटर आहे मॅडम, आणि चार आमदाराला जन्म दिला. मी माझ्याच पक्षातून आमदार झालो, मी माझ्याच पक्षातून मंत्री झालो आणि आत्ता आम्हाला त्यांनी धोका द्यायला सुरुवात केल्यामुळे आम्ही आपलं बॅक टू पॅव्हेलियन माघारी आलो. पण मी शाहू फुले आंबेडकरला मानणारा एक कार्यकर्ता आहे. चाळीस वर्ष मी घरी गेलो नाही, लग्न वगैरे काय भानगड नाही, काय लोकच पैसे देते. ह्या लोकांनीच मला हे मोठं करायचं पाप के पुण्य केलेलं आहे. म्हणून बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, भारतीय जनता पार्टीबद्दल युती का केली मी, तर काँग्रेसवाले दादा आम्हाला विचारतच नव्हते, जवळच घेत नव्हते. पण त्यावेळेस नामदार गोपीनाथ मुंडेने मला बोलवलं आणि मला म्हणले, आम्ही तुझ्या पक्षाला काही जागा देतो. आता विक्रमदादांना कशी जागा एक दिली, तसं मुंडे साहेबांनी प्रेमाने येऊन बोलवून जागा दिली. जागा दिल्यानंतर आम्हाला सहा जागा दिल्या, त्यात माझा पहिला आमदार बाबासाहेब पाटील, आता सहकार मंत्री आहेत, ते माझ्याच पक्षाचे पहिले आमदार विजयी झाले. नंतर आम्ही परत सहा जागा दिल्या, त्यात राहुल कुल आले निवडून आमचे दौंडमधून, आणि तिसरा आमदार गुट्टे हे दोन टाइमला माझ्या चिन्हावर निवडून आले. माझं भाजपचं भांडण काय झालं, ते काय म्हणे, तुमचं घर मोडा आणि आमच्या घरात भाड्याने या. मी म्हणलं जीव गेला तरी चालेल बेहत्तर, पण स्वाभिमान विकून कधी विकला जाणारा महादेव नाही. मी आताही मंत्री राहिलो असतो, आताही मला आताही त्यांच्या ऑफर होती, पण म्हणलं नाही, तुमच्या आता असलुमाला सुद्धा मला यायचं नाही, हात जोडून यायचं का. पुरोगामी म्हणायचं आणि पुरोगामी विचार खतम करायचं, त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. जाती जातीत भांडणं लावायचं, खाजगीकरणाला प्रोत्साहन द्यायचं. मी त्या प्रशासनात होतो, मी कॅबिनेट मंत्री होतो साहेब, पण मी काही त्यांचं ऐकत नव्हतो. माझ्या बुद्धीला पटेल तेच चालायचो. म्हणून पाच रुपये दुधाला दर देणारा पहिला मंत्री ठरलो नाही. माझ्या काळात दुधाला दर भेटला. आणि मला तुम्हाला सांगू इच्छितो, आमची त्यांची भांडणं तात्विक होती. आम्ही नाहिरे वर्गाचं प्रतिनिधी होतो आणि ते आहिरे वर्गाचे मालक होते. ते वाड्यांची राजकारण करत होते, आम्ही गावगाड्याचं राजकारण करण्याची सुरुवात केली. म्हणून शेतकरी चळवळ असू द्या, मागल्या दीड महिन्यात खासदार साहेब मी बच्चू कडू राजू दीड लाख लोक गोळा केली, तरुण पोरं केली. आम्ही सांगितलं मुख्यमंत्रीच्या बंगल्यावर धडक टाकू, ते घाबरले. त्यांनी काय केलं, कोर्टातून आम्हाला अटक करायला तिघाला समन्स पाठवलं. आम्ही जे पोलिसला सांगितलं आम्हीच इथून जेलमध्ये बसायला, प्रशासन विनंती करायला लागलं. त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं, ते तारीख देत नव्हते.
शेतकऱ्याला कर्जमाफी कोरा करू कोरा करू कोण म्हणतो ते? राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब. इलेक्शनच्या वेळेस म्हणतो ते का नाही, शेतकऱ्यांनो शेतकरी तुमचा सातबारा कोरा करू. आम्ही म्हणलं कोरा करू कोरा करू तुम्हीच म्हणलाय, त्याचं अभिवाचनाची तारीख द्या ना, लग्न जमवलंय आणि तारीख ठरवलं म्हणून तीस जूनची तारीख घेतली. खासदार साहेब मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, पस्तीस हजार कोटी आम्ही त्यांच्या बापाकडून मंजूर माफ करून घेणार आहे. नाहीतर एक तारखेला पुन्हा आंदोलन आमचं असेल आणि भारतातून ज्या जाणाऱ्या रेल्वे आहेत त्या रेल्व्याच आम्ही अडवणार, रेल्व्यात आम्ही जेलमध्ये जाऊ. शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही करता येईल ते करण्याचं काम करेल. भाजपनं दुसरा डाव काय टाकला? मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध एस सी, एस सी विरुद्ध धनगर, माळी, उदी, आदिवासी, परत मुसलमान. त्या मुसलमानांनी आपलं काय खाल्लं नाही खासदार साहेब. या देशात अकरा हजार कलेक्टर आहेत, त्यात एक बी बिचारा कलेक्टर नाही. अंड्याचं दुकान टाकतंय, कुठतरी गॅरेजचं दुकान टाकतंय, त्याला भागीदारी नाही, काही देखील नाही, आणि त्यांना दुश्मन बनायची भूमिका केली. ही कोण करतंय? त्यांचा थिंक टँक करतोय, थिंक टँक. हे बहुजन समाजानं ओळखलं पाहिजे. आणि खासदार साहेब आणि विक्रमदादा, तुम्ही आम्ही पाहुणे आहे. शाहू महाराजांनी स्वतःची बहीण आमच्या घरी दिलती, होळकरांच्या घरी पहिली दिलती. आणि आता जो नगराध्यक्ष आहे तो माझा जावईच आहे, माझ्याच गावातली मुलगी दिलेली आहे. आम्ही तुम्ही एक आहे. जाती जातीत भांडणं लावण्याचं, धर्माधर्मात भांडणं लावण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टी करते. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो बांधवांनो, पुरोगामी महाराष्ट्र ठेवला, वसंतदादाचा महाराष्ट्र आहे, यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. आज पवार साहेब असतील किंवा राहुल गांधीने मला बोलवलं नव्हतं, मी भेटायला गेलतो, तासभर राहुल गांधीशी बसलो. पवार साहेब म्हणले महादेवराव आपल्याला काहीतरी करावं लागेल. पवार साहेब म्हणले माझ्या ऑफिसला येतो, मी म्हणलं तुमच्या ऑफिसला साहेब मी भेटायला येतो. आज आम्ही त्यांच्याशी केली, उद्धव साहेबांना देखील विनंती केली. राज ठाकरेंना दोघाला भावाला एकत्र आणण्यासाठी पेढं वाटायला मीच गेलतो. म्हणजे आम्ही काय करतोय, ह्यांचं सूत्र मी बघितलंय, त्यांच्या छावणीत राहून आलोय महादेव जानकर, त्यांच्या छावणीत राहिलोय, त्यांची नियत आणि नीती मला चांगली माहित आहे. आरक्षणाचं गाजर तुम्हाला मिळलं जाणार नाही, प्रायव्हेटायझेशन केलं जाईल, तुम्हाला हद्दपार केलं जाईल. आज अमेरिकेमध्ये नोबल मिळते खासदार साहेब, इंडियाला का नोबल मिळत नाही? एज्युकेशन सिस्टम तुमची खतम केलेली आहे, टोटल एज्युकेशन सिस्टम तुमची खतम केली आहे. कांबळे सरांनी सांगितलं, सुकुमार कांबळेंनी बरोबर सांगितलं. काय चाललंय, जागतिक वर्ल्ड बँकेचं रेकॉर्ड आलंय, त्यात इंडिया किती नंबरला भिकारी देशात आपली गणना व्हायला लागली. आपण सांगतोय फार मोठा आहे, फार विजन आहे, चार रस्ते केले म्हणून विजन नाही. समाज समाजात भांडणं लावली, तुमची भागीदारीपासून बाजूला टाकण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीने केलंय. बांधवांनो, माझे हात जोडून विनंती आहे, कुणालाही मतदान द्या, मी म्हणणार नाही, पण त्या कमळाला तेवढं मतदान देऊ नका. आई शपथ सांगतोय तुम्हाला मी बांधवांनो, कमळाला द्या, कमळाला.
का मी त्यांच्याकडे साखर कारखाना सुतगिरणी काही मागितली नाही, काही देखील नाही, किंवा माझं कुठं काय भानगड बी नाही. भानगड असतं तर मला बोलून दिलं नसतं, आत टाकलं असतं. जे आज आमच्या शिंदे साहेबाची आणि आमच्या अजितदादाची अवस्था चालली, माझी नाही तशी काय अवस्था, हे लक्षात ठेवा. आम्ही करू ते शेतकऱ्यासाठी, वंचितसाठी, गोरगरिबासाठी करण्याचा प्रयत्न करू. जाती जातीत भांडण लावण्याचं पाप करणार नाही. शाहू राजाने या देशात पहिलं आरक्षण दिलं कांबळे साहेब. शाहू राजानं या देशाला पहिला आंबेडकर नावाचा माणूस म्हणजे तुमचा नेता म्हणून द्यायचं काम केलं. त्या शाहूचे वारसदार होण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. जाती जातीत भांडणं लावण्याचं पाप आम्ही करणार नाही बांधवांनो, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. म्हणून एक पुरोगामी काँग्रेसचा, काँग्रेसनंच केले सर, त्या ताईनं सांगितलं ना, शिंदे ताईनं, तुझं अभिनंदन आहे. काँग्रेसनं सारं विकत घेतलं आणि कांबळे सर म्हणतायत हे विकत सुटले चालले, विकायला लागले. हे खरं आहे. मुंबई निमी दिली अदानीला, कोस्टल रोड दिला विकला गेला, दिल्लीच्या जमिनी साऱ्या अदानीला देऊन टाकल्या. हे सारं विकायचं पाप या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं केलेलं आहे. म्हणून ह्याचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे. आज काय हो, शहरामध्ये एक घर बांधायला अडीच लाख देत आहे आणि तेच जर आम्हाला एखाद्या डफळापूरला बांधायचं आहे तर सव्वा लाख देत आहे. ही कुठली पॉलिसी? शहरामधल्या दुधा पाण्याला तुम्ही दीडशे लिटर पाणी देताय एका माणसाला आणि इथे एक लिटर सुद्धा पाणी द्यायला तयार नाही. ही शहरात आणि गावात भांडणं लावण्याचं पाप हे सरकार करताय, केंद्रातलं असू द्या किंवा राज्यातलं असू द्या. आणि फार बच्चा बच्चा भारी करताय. हिंदू हिंदू म्हणताय, हिंदू म्हणताय ना आम्हालाच देशोधडीला लावताय. हिंदू म्हणताय तर आमची भागीदारी कुठं आहे? सर म्हणले ते बरोबर आहे. कॅबिनेट मिनिस्टरमध्ये कुठं कोण आहे? राज्यमंत्र्याला अधिकार नसतो, राज्यमंत्र्याला कॅबिनेटला बसायला सुद्धा अधिकार नाही. पत्रकार मधने बसून देखील देत नाही तिथं. ह्याचा विचार करा आणि पाहुणं म्हणून आपण जातोय त्याच्यापासून सावध राहावा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. विनंती आहे तुम्हाला समजा बांधवांनो. महादेव जानकर शाहू फुले आंबेडकरच्या कुशीतून वाढलेला विद्यार्थी आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण मंडळींनी आपल्यात काय चाललंय आपण समजून चालत नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपलं काय फरक काय, टीका टिप्पणी करून फार मोठं होतो असं नाही किंवा एखाद्याला वाईट म्हणलं म्हणजे आपली विद्वत्ता होते असं नाही. आमची उंची पाहिजे. एखाद्यावर आम्ही टीका करतो त्या माणसाची लायकी माझी काय आहे ती उंची आपण तपासली पाहिजे. त्या उंचीच्या लेवलनं आपण गेलं पाहिजे, तर ती तुमचा क्रायटेरिया ठरला जातो बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हे पुरोगामी पॅनल आहे, काँग्रेसचं पॅनल आहे, काँग्रेसच्या सर्व जागा आहेत, काँग्रेसच्या आसऱ्यानं एक कपशी दिले आहे. खासदार साहेब जयंत पाटील असतील, आमचे कदम साहेब असतील, आमचा विक्रम सावंत असेल, तुमचा उपकार मी सोडणार नाही बांधवांनो, तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. एवढा मी भावनिक प्रकारे सांगतो.
मी जर पक्ष सोडून खासदार साहेब मी जर कमळात गेलो असतो तर मीही मला मालक झालो असतो, पण मला ते करायचं नाही. स्वतः घरचा झोपडी करणार आणि त्या झोपडीनं रस्त्यानं मीच जाणार. एक रस्ता राजीव गांधीचा आहे, एक रस्ता मोदीचा आहे. माझं पानंदचा रस्ता असेल खडी कृष्णा, पण खडीहूनच दिल्लीला जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ही फक्त माझी अपेक्षा बाबा. म्हणून बहुजन समाजाच्या लोकांनी एकत्र या, हे दव्यात पडू नका. सारी माणसं आपल्या आहेत, आपल्या हिताचं. म्हणून आता जर हे सरकार पुन्हा आलं तर ई व्ही एमच्या माध्यमातून देशाची घटना बदलली जाणार आहे. तुम्हाला मताचा अधिकार ठेवणार नाही, तुमच्या मुलांना शिक्षण दिलं जाणार नाही. हा धोका लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला काय करावं लागेल, बीजेपी विरहित भारत तयार करावा लागेल, बीजेपी विरहित देश तयार करावा लागेल, तर तुमचं भलं होणार आहे. बांधवांनो, हे नम्रपणे विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. तुम्ही मताच्या माध्यमातून बदललं पाहिजे. सांगली जिल्हा तसा दादाचा अतिशय चांगला पुरोगामी जिल्हा, ह्या जिल्ह्यात याशी वावटळ वाढून देऊ नका, होऊन देऊ नका. ज्या दिवशी खासदार साहेब आमच्या मदन पाटलांची मिसेस त्यात गेली त्यावेळेस वाईट वाटलं मला विशेष. मला वाटतं आता त्या परवा मला पेपरला स्टेटमेंट मिळालं की ती परत आपल्याकडे येतात, येत असेल तर स्वागत करा त्यांचं, घ्या त्यांना. याचं कारण का, चुकतो माणूस, आम्ही चुकलो होतो, आम्ही माणसं शोधायला चुकलो होतो, पण आता आम्ही दुरुस्त झालेलो आहे. विक्रम डोणेसारखा एक चांगला पोरगा देण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. आपण मंडळी सर्वांना या पॅनलला सत्ता द्या आणि विक्रम दादाच्या हातात ताबा द्या. हा जो नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट आहे तो स्वच्छ चारित्र्याचा आहे, अस्खलित प्रशासकीय व्यवस्था चालवणारा माणूस आहे. त्याला तीन पिढ्याचा अभ्यास, बी आर शिंदे असतील, अशोकदादा असतील, तिसरा हा आहे. ह्या माणसाच्या मागं सोनं द्या. ह्यानं मार्केट कमिटीचं सोनं केलंय, त्यात डिपॉझिट वाढवलेलं आहे तुमचं शेतकऱ्याचं, आणि NagarPalika दिले, सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही उद्घाटनाला येऊ. आज आमच्याजवळ असं असेल, तुम्हाला वाटेल आम्ही सत्तेत नाही, पण आम्ही चाललो तर सरकार पळेल असा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही चाललो, सरकार कोणाचं बी येऊ द्या, आम्ही चालल्यानंतर आमची नीतिमत्ता एक प्रकारची असणार आहे. त्यामुळे जतवासियाला मी एवढंच सांगू इच्छितो की जतवाल्यानो, मी भरपूर तुमच्या गावात मुक्काम केलाय, वाडी वस्ती केलाय, चालत फिरलोय, सायकलही फिरलोय. माझ्या एवढ्या बारीनं हे विक्रमदादाचं पॅनल विजय करा म्हणून विनंती करण्यासाठी आपल्याला आलो आहे. या सर्वांना सत्ता द्या. तुमच्या कुठल्या विकासाचा मुद्दा राहिला, महादेव जानकर महिन्याला जतला येईल, महिन्याला येईल, लक्षात ठेवा, महिन्याला जतला येईल हा शब्द तुम्हाला देईन. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. टोटल सर्व हात आहे, एकाच ठिकाणी कपश आहे, एकाच ठिकाणी कपश आहे. टोटल सर्वांना ठिकाणी साथ द्या आणि ह्यांना विजयाचं करून ह्यांच्या हातात सत्ता द्या. तुम्ही काळजी करू नका. फंड कमी करायला वाघ बसलाय विशाल, विशाल पाटील हित आहे, खासदारकीचा फंड आहे, आणि आम्ही बी आहे ना, काळजी करू नका. टाटा बिर्ला आमच्या बाजूने बी येते, अंबानी जर त्यांच्या बाजूने असेल तर आमच्या बाजूने टाटा आहे. एन जी ओच्या माध्यमातून, सी एस आरच्या माध्यमातून तुमचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काळजी करू नका. सी एस आर फंड काय असतो ते आम्हाला माहीत आहे.
सी एस आरचा फंड असतो, ते देता येतो ना आम्हाला, तुम्ही काळजी करू नका. आणि सारं काही त्यांचंच चालतं असं नाही. आम्ही अधिकाऱ्याला सांगू, कलेक्टर कमिशनरना नीट वागायचं. सारं त्यांचंच चालतं असं नाही, आमचंही वागावं लागेल. आज तुझं सरकार आहे, उद्या पट्ट्याचं सरकार आहे, तो तू कुठं जाशील, कुठं जाशील? चॅलेंज देऊन आम्ही सांगू, तुम्हाला सांगतो. म्हणून जनतेने एकत्र या. मराठा असतील, लिंगायत असतील, ओबीसी असतील, दलित असतील, मुसलमान असतील, तुमच्या भावी मुलांच्या पिढीसाठी तुम्हाला एकत्र यावं लागेल. ह्यांचं दारू आणि मटण आणि कुठेतरी येतील ह्याच्या गोष्टी घेऊ नका, कृपा करून करू. आणि डॉक्टर आळीला माझी विनंती आहे, तुम्ही फार आर एस एसचे चांगले कार्यकर्ते, तुम्ही विधानसभेवर एम एल सी जायचं काहीतरी जाय, ह्या भानगडीत कशाला पडायचं? तुमचा बळी गेलाय. खासदार म्हणलं ती बरोबर आहे, बिचारा चांगला होता, काय नाही तुझं वाटुळं केलं बिचारायला या गोष्टी नाही पाहिजे साहेब. चांगला डॉक्टर माणूस होता आणि फुल टाइम हा नाना फिरणार आहे. सुजय आहे नाही, फुल टाइम आहे राजकारणात. ती काही दवाखान्यात ऑपरेशन करायला जाणार नाही. आमचा उमेदवार बघा टॉप आहे, विक्रम डोणे, चोवीस तास कलेक्टर ऑफिसर, कुठं काय काय दिसतंय सारे उमेदवार. आमचा भूषण कांबळे, आमच्या भगिनी ते टॉप बोलते सारे. आणि सर्व विक्रम दादा तुमचं अभिनंदन की तुम्ही सर्व समाजाला भागीदारी दिली, न्याय दिले, कुठला समाज ठेवला नाही. त्यामुळं हे पॅनल आहे ते आमचं आहे, ह्याच्या त्यागासाठी मी आलो. चाळीस वर्ष विशालदादा घरी गेलो नाही, लग्न नाही, काय नाही, व्यसन कुठलंच नाही मला. तुमच्याच कॉलेजला इंजिनियर झालो मी, आपला वालचंद कॉलेज सांगलीलाच मी इंजिनियर झालो. सांगलीला इंजिनियर झालो आणि शांतिनिकेतनला फर्स्टला वसंतदादांनी मी फर्स्ट आलतो देशात, म्हणून मला पाचशे रुपये त्यावेळेस दिले वसंतदादांनी. वसंतदादा पी बी पाटील प्रिन्सिपॉल होते मला, पी बी पाटील. म्हणजे माझा इतिहास सांगलीचं नातं माझं जवळ आहे. फक्त दुर्दैव मला यश कधी आलं नाही, गुलाल मला कधीच पडला नाही, गुल गुलाल कधीच पडला नाही. तुम्ही जर तीन तारखेला गुलाल देता, हा पट्ट्या हेलिकॉप्टरच घेऊन येतोय, काळजी करू नका, हेलिकॉप्टरनच येतो नगराध्यक्ष आणि तुमचा आभार मानण्यासाठी येईन बाबा. आणि मी एक महिन्यातून एक दिवस जतला डेफिनेटली वेळ देईन. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही या साऱ्या उमेदवारांना आपण बहुमत मतदान देऊन त्यांच्या हातात सत्ता देताल हे नम्र आवाहन करतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.